खोपोली सर्पमित्रांकडून नागपंचमीचे औचित्य साधत सर्प जनजागृतीचा कार्यक्रम. नागपंचमीचे औचित्य साधत खालापूर तालुक्यातील खोपोली शहरातील श्री भैरवनाथ अर्थात शंकर मंदिरात आज नागपंचमीनिमित्त सर्पविज्ञानात भर टाकण्यासाठी खोपोली खालापूर स्नेक रेस्क्युअर्स यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी तसेच दर्शनास येणाऱ्या सर्व भाविकांसाठी सर्प जनजागृतीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. पावसाळ्यात सापांची बिळे पाण्याने भरल्याने साप बाहेर येतात. खेड्यापाड्यात मुलांना लहान वयापासून आयुष्यात कधी ना कधी सापांना सामोरे जावे लागते. सापांबाबत शालेय विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने खोपोली खालापूर स्नेक रेस्क्युअर्स यांनी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गावांमध्ये किंवा कुठेही साप दिसला की त्याला मारून टाकले जाते. प्रत्यक्षात फार कमी साप विषारी आहेत, मात्र लोक घाबरून सापांना मारतात. त्यामुळे सापांच्या प्रजाती नष्ट होत आहेत. प्रत्येक साप विषारी नसतो. विषारी साप कसा ओळखायचा, सापांचे प्रकार, सापांच्या विविध प्रजाती, साप चावल्यावर प्रथमोपचार कसे करायचे, साप समोर दिसला तर काय करावे याची माहिती विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना देण्यात आली. सापांना मारू नका असे आवाहन खोपोली खालापूरमधील सर्पमित्रांकडून करण्यात आले. या कार्यक्रमाला खोपोली व खालापूरमधील सर्पमित्र, प्राणीमित्र आणि सर्प अभ्यासक नवीन मोरे, सुनील पुरी, सुशील गुप्ता, चेतन चौधरी, सुस्कृत गोटसकर, राज पोटे, हर्ष सोनावणे, ऋषभ पोपळघट, रोशन पालांडे, अमोल ठकेकर, दिनेश ओसवाल, नितेश पवार, योगेश शिंदे, प्रवीण तावडे, धर्मेंद्र रावळ, गुरुनाथ साटेलकर, अशोक मेस्त्री यांनी येथे उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना व नागरिकांना सर्पांबद्दल योग्य मार्गदर्शन करून कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडला.
आता त्याच्यासाठीच आम्ही सेशन घेत असतो. आता पूर्वीपासून असं झालेलं आहे की साप म्हणजे विषारीच, तो आपल्याला चावतोच, त्याच्याने आपण मरतोच, असा जो काही आपला डोक्यामध्ये बसवलेला ना आपल्या पूर्वजांनी, ते आपल्याला मुळात काढायचं आहे. आत्ता तर आम्ही असं करतो की एखादा साप बिनविषारी आला असेल ना घरी, घराच्या आजूबाजूला, तर आम्ही सांगतो की बाबा हा धामण साप आहे, त्याला राहू द्या आपल्या जवळपास. आणि ते पण मान्य करतात, ते ठेवतात, कारण काय माहिती हा आपल्यासाठी हानिकारक नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये विष नाही आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला काही करणार नाही आहे. आम्ही त्यांना सांगतो राहू द्या. पण समजा कधी कधी घरात येतो, जर समजा आपल्याला माहीत आहे, जर आपल्याला माहीत आहे की हा धामण आहे, तर आपण त्याला हुसकून पण लावू शकतो. पण मुळात काय होतं, आपल्याकडे ते आपल्याला तंत्र माहीत नसतं, मग बाईट होण्याचे चान्सेस असतात. तर शक्यतो मग अशा वेळी ना तुम्हाला वेट अँड वॉचच असतं, तुम्ही सर्पमित्र येण्याची वाट बघा, किंवा जर तुम्हाला त्यामधलं थोडं तरी बेसिक ज्ञान असेल तर तुम्ही त्याला हाकलवून लावू शकता, किंवा कुठल्या तरी पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्हाला मोठ्या काठीच्या आकारात जी काय गोष्ट आहे त्याने तुम्हाला त्याला पिशवीमध्ये भरता येईल. पण शक्यतो अशा गोष्टी टाळाव्यात, कारण का त्याच्यामध्ये ना अपघात होण्याचे जास्त चान्सेस असतात, कारण तुम्हाला माहिती नसतं ना साप कुठला आहे. शक्यतो सर्पमित्राचीच वाट बघायची.
मित्राला पण त्याची फॅमिली, त्याचं स्वतःचं कुटुंब हे सगळं असतं. आणि सर्पमित्र जे आम्ही आहोत, हे आम्ही सगळे सर्पमित्र आपला कामधंदा सांभाळून हे एक आम्हाला असलेली हौस किंवा समाजासाठी आम्ही काहीतरी देणं लागतो, तो जीव वाचला पाहिजे ही मुळात भावना असते. आणि कधी कधी खरखर सर्पमित्र एक कामानिमित्त किंवा स्वतःच्या काही पर्सनल कामानिमित्त बाहेर असतात, त्यामुळे यायला उशीर होतो. पण जसं रोशननी सांगितलं तसं तुम्ही जर साप दिसल्यानंतर सगळ्यात पहिले जर फोटो काढला आणि तो सर्पमित्रांना पाठवला तर नक्कीच तो सर्पमित्र तिथे अवेलेबल जरी नसला तरी तुम्हाला मार्गदर्शन करून तो सांगू शकतो का साप विषारी आहे का बिनविषारी आहे. त्याच्यामुळे शक्यतो साप दिसला तर पहिले फोटो काढत जावा आणि तो सर्पमित्रांना पाठवलात तर खूप बरं होईल, कारण की आयडेंटिफिकेशन करायला खूप हे होतं, म्हणजे सोपं पडतं. नाहीतर का होतं का आम्हाला कॉल येतात का खूप मोठा साप आहे आणि खरखर तिथं गेल्यानंतर असतो वाळा. शेवटी साप येतो, तुमच्यासाठी तो वाळा आहे, आमच्यासाठी साप आहे, कारण की तुम्ही म्हणजे तुमच्यासाठी तो साप आहे, आमच्यासाठी वाळा आहे, कारण की तुम्ही घाबरलेले असतात म्हणून. पण ते एवढं याच्याने सांगितलं जातं का खूप मोठा साप आहे, नाग आहे, लवकर या लवकर या. मुळामध्ये त्याच्यासाठीच सापाचा पहिले फोटो काढत जावा, फोटो काढला तर सर्पमित्रांनाही बरं होईल.
फोटोज काढायचा किंवा व्हिडिओज काढायचे आणि ती सर्पमित्राला फॉरवर्ड करायची. जर आम्हाला येणं जर लेट होत असेल तर आम्ही कमीत कमी तुमच्या मनातलं ते शंका काढू की बाबा की विषारी आहे बिनविषारी आहे, तुम्ही काय करा, कुठे आहे, आम्हाला एरिया समजेल की बाबा कुठल्या एरियात भाग आहे, घरात आहे, घराच्या बाहेर आहे, लाकडाच्या मध्ये आहे. आम्ही तुम्हाला ते सांगू की तुम्ही काय करायचं. जर तुम्हाला आम्हाला वाटलं की विषारी तर आम्ही तुम्हाला सांगू तिथून बाजूला सगळ्यांना करा आणि शांत राहू द्या, आम्ही येईपर्यंत.